करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
लोकसभा 2024ची निवडणूक आलेली आहे. 7 मेला मतदान आहे. हातकणंगले मतदारसंघातील काही ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आपल्याबरोबर आहेत. विचाराव्या त्यांचं मत काय. नमस्कार साहेब.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव किरण मिठारी.
7 तारखेला मतदान आहे. हातकणंगलेमधून आपलं मत कोणाला?
हातकणंगलेमधून आमचं मतदान तरुण व तडफदार असे उमेदवार, आमचे लाडके खासदार या मतदारसंघाचे, ज्यांनी कोरोनाचा काळ होता, त्याच्यानंतर दुष्काळ, पूर परिस्थिती होती, अशा वेळेत वेळ गेले 3 वर्षे गेली, त्याच्यानंतरसुद्धा आम्हाला राहिलेल्या 2 वर्षातसुद्धा आमच्या मतदारसंघासाठी भरघोस निधी 8,200 कोटी रुपयेचा निधी इथं आणला आणि आमच्या गावामध्ये नागावमध्ये सुद्धा आम्हाला 5 कोटी रुपये दिले आणि त्या प्रत्येक गावामध्ये आमच्या जिल्हा परिषदेच्या मतदारसंघामध्ये त्यांनी बरंच काही काम केलेलं आहे. प्रत्येक गावामध्ये गेला तर प्रत्येक गावामध्ये तुम्हाला काम दिसेल कामाच्या स्वरूपानं. आणि लोक काही तर म्हणतात की खासदार दिसत नाहीत, खासदार भेटत नाहीत. खासदार भेटण्यासाठी नसतात, खासदार काम करण्यासाठी लोकांचे असतात आणि खासदार संसदेमधलं काम असू देल, मुंबईमधलं काम असू देल, हे काम करण्यासाठी खासदार असतात. त्यासाठी हे लोकांना थोडंफार समजलं पाहिजे. यासाठीच आपले खासदार आहे. म्हणूनच आम्ही धैर्यशील मानेंना मत म्हणजेच मोदींना मत या तत्वावरती सर्वजण आम्ही आमच्या गावचं मतदान आम्ही सर्व आमचे लाडके खासदार धैर्यशील माने यांना मतदान होईल.
परीट यांचं मत आहे, विकासाला माझं मत असणार आहे. याचाच अर्थ विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना त्यांचं मत असणार आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलचं अन्सार मुल्ला, Newsmarathi24, Kolhapur.